नमस्कार मित्रमंडळींनो, तर रात्री भरपूर पाऊस पडलाय, खड्ड्या खड्ड्याने पाणी साचलंय आणि आता आपल्याला करायचे गुरांचं शेण उचलून घ्यायचंय. झाडाला काय येणार नाही कारण का गुराखाली भरपूर इथं पण पाणी झालंय, रेडका खाली मशीन खाली नाही कारण का मुरमान आहे त्याच्यामुळं, खडी आहे त्याच्यामुळं. तर चला शेण काढून घेऊ, अंगणामधला केर उचलून घेऊया. एकट्या जातो बाई ती. तर इथं अंगण सगळं स्वच्छ झाडून झालं आणि तिकडं गुरांचं शेण पण उचलून झाले. बाल्या एकटाच आहे आज घरी, कर्म नाही त्याला, राधीला फोन लाव म्हणते आणि झोपले तिथं काका पुतणे. चला आता म्हशीची धार काढून घेऊया. धार काढून झाली आता माझी. इकडं त्या शरडांना मका ठेवते ते, मका आणि गहू दोन्ही मिक्स करून आता. आणि गुरांना आता वैरण ठेवायची कॅरेटामध्ये, मुरगास मुरगास ठेवते आता इथं, कारण का अशी भुईला टाकली तर वैरणाची खायला यायची नाही त्यांना, वलय सगळं खाली. तर टाकून घेऊया आता वैरण. एक बॅग संपली आपली आणि ह्या तीन बॅगा राहिले ते, तर त्यातली एक अलीकडली फोडायची बॅग गुरांना वैरण टाकायला. चला फोडून घेऊया.
आणि इकडं पोरं नाही ते आंब्याखाली भरपूर आंबं पडले ते रात्री वारे कावदानं पावसानं. तर आज आता गोळा करायला लागल्या ते लय पडले तर काय
चल की जाऊ खाली तेवढा.
ब- वैरण टाकू द्या की मला, मग जाऊ.
भर कॅरेट नेऊ लागतं ना आंबा आणि.
बर बर. इळा गहू नाही वय, इळा नाही.
येणार नाही यांचा तिथला घास कापाय.
कुठं आहे घास कापायचा?
हम्म. तो काय चिखलात कापा येतो. धर कॅरेट मी खाली काढते. खाली
वरचा जरा थोडं बोला राहणार.
हा.
काढा काढा वरचा पण काय होत नाही. तास भरून फुलं मध्ये घेऊन
गवत येतं की दुपारी.
हम्म.
लवकर जायचं सकाळ लवकर नऊ वाजता. नऊ वाजता होतंय सगळं. बस खाली. पाणी कसं काय गेलं काय खाली?
कुठनं?
तिथे गेलं पाणी.
ते जाते ना वरकंडीतनं बारकी बो हा बोळ आहे.
हम्म. खाली चांगलं आहे ना.
चालेल.
त्यांनी चालतंय.
या पुढे जरा आणायचं शेजवानी का असं गोल राऊंड सगळं काढायचा बाजू पहिल्यांदा, म्हणजे तिकडे खोलगा पडत आहे, जाता नीट येत नाही.
हम्म.
कॅरेट भरून काढले ती, पाच काढले ती. तिकडं आत्याने दोन नेले ती आणि इकडं मी न्यायला लागले आता तीन कॅरेट. टाकली वैरण सगळी. आणि बघा लगेच गाईनं खाली पाडलं कॅरेट, मुरगास सगळा खाली सांडला. सगळेजण मन लावून खायला लागले ते. रातभर काय वैरण खायला मिळालं नाही त्यांना पावसामुळं. आम्ही चाललोय आता खाली गोटी आंब्याकडं. रात्री वाऱ्या कावदानात आंबा पडला असते ना, ती बघायला चाललोय. आज पोरं नाही ती, आता आम्ही चाललोय बाया. पावसामुळं सगळं.
झालं असतं मग दोन हेलपाट झालं असतं बाटलीचं.
हा बापूचं झालं असतं दोन हेलपट
तिथं बघू पावसा
इथं का.
काय बघू आणि चिखलाच्या आधी मग आंघोळ करून
हम्म गिनीगोल चांगला आलंय हा.
तिथं बसवत जाऊ नका, लेकरं आतमध्ये बसवत जाऊ घाण.
बापूने बसवलेलं
त्याला बसून द्यायचं नाही, आज बस म्हणत घाण.
इथं केळ आहे.
हा, पाऊस एवढं कापलं असतं ते अजून पाऊस झाला नाही तर कापलं असतं सगळं.
सगळं शांत गार झालंय पावसाने.
हा, नाही वर झालं झालं खेळ हाकलं टाकलं, तोडायची गोळा केली की टाकायची.
हा
कणा कणा हाताने बसून तोडायचं आणि पुन्हा एक एक गोळा करून आणायचं, टाकायचं. दोन दिवस राहिला बघतोय, दोन दिवस बघतोय.
काय एवढं मग म्हणून तर ठेवलंय तसं व काढलं नाही तिकडली लाईन इकडली कडायचं.
हम्म.
आता जायची त्या दोन तीन दिवस गावाला अजून. पाहुण्याची लग्न आहे ती.
त्या महिन्यात करता किरकिरी दवडाय.
का मग माणसं सोडून द्यायची का? लग्न आहे ते, कार्यक्रम आहे ते.
अगो गो गो आंब गो हातरुण झालं ग आंब्याचं.
हा ह्याने तर म्हणलं काय सुद्धा नाही पडलं.
होय, लय चांगलं आंबा इथं अगं ही आंबा लय भारी येतं, हातरुण झालं.
किती आंब पडले? लय इथं आंब. जाऊ आधी खालच्या आंब्याखाली जाऊ की आधी.
नाही, ढिगारा करून टाक वाट्यात आता.
वाटत नाही इथं ठेव.
असू दे, टाक टाक. मला वाका येत नाही. सकाळ सकाळ म्हणतो मला दोघी जाऊ. चांगलं चांगलं टाक वाट्यात.
रामफळी पसल्या झाडापाशी एवढा आंबा गवला. अर्ध कॅरेट आंबा झालाय, गोळा करून ठेवला इथं आता. आणि आम्ही चाललोय तिकडे खाली, खालच्या आंब्याकडं. भरपूर आंबा पडले ते वारा कावदानाने.
उतरायची गरजच नाही.
हम्म म्हणूनच. हा हां, तर आलो इथं आम्ही. तर बघा आंब्याची सगळी हातरून झालंय सगळं, भरपूर आंबे पडले ते.
वर आहे टाळून दोन
हे बघा इकडं
चार येतात येतात ते ओळखून मी घेते पण
सगळ्या झाडाखाली जेवढं स झाडाचा घेर आहे तेवढे आंबे पडले ते.
दिलं पण नका आता खायला.
तर गोळा करून घेतो आता पटपट.
लय पिकले ते.
लय म्हणजे लय नाही
हे असलं घेऊच नको, चांगलंच घे.
फुटलेलं कशाला घ्यायचं चांगलं. ते अर्ध कॅरेट आणि इथं आता काय भरण कॅरेटात तेवढं भरपूर आहे आंबा. आंघोळ झाली माझी आणि चालले मी खाली आता कढीपत्ता आणायला. कशाला तर लागायचा आहे कढीपत्ता आत्याला, तर आत्याने सांगितलंय कढीपत्ता घेऊन ये म्हणून. चला कढीपत्ता घेऊन येऊ. तर इथं आम्ही सगळेजण जेवायला बसायला लागलो आता.
आमटी की बॅ तू केली का?
सकाळचा स्वयंपाक झालाय.
आमटी केली का?
बाल्या तेवढा आमचा पारूस आहे. बाल्या आंघोळ केली नाही काय?
हिंदीला
बर. तर जेवणामध्ये आहे चपाती,
बसलं.
तर इथं पापड बेलण्याची आमटी केली, छान झाली भाजी. तर सगळेजण बसायला लागलो आता जेवण करायला. तर जेवण ती झाली ती आमची, दहा वाजून गेले त्या. इकडं गुरं पाणी दावायला आणले ती आणि आज पण जायचंय, दाताची ट्रीटमेंट आहे आज. तर बोलवलं डॉक्टरने आज, तर जाणार आहे आम्ही आता थोड्या वेळानं गुरं पाणी दावून. चला मग गुरं पाणी दावून घेते आणि मग जायचं आपल्याला वाडीला. आलोय आम्ही दवाखान्यात आता इथं वाडीला आणि डॉक्टर काय आले नाहीत अजून, बसलोय इथं दोघं पण, बाल्या पण आहे, तिघ जण मिळून आलोय आता. तर आलोय गावात आता आणि इथं बांगडी पाईप मोटरचा आपला फुटलाय, तो पाईप घेऊन जायचा आहे आपल्याला. दुकानात आलोय या.
हे आमचं माऊली सांगती आपल्या चॅनलला दिसली आहे दुकान.
तर दुकानात
ब्लॉगिंग
हम्म
कुठं आहे पाईप? कुठं आहे आपला? बाहेर आहे. साडेतीन फूट दे. दुकान आहे कुठलं आपण
इकडं आतमध्ये पाईप ठेवलेले आहेत, कापून न्यायचा पाईप.
अडीच अडीच.
तुकडा जेवढा राहिला.
एवढा मोठा काय करायचं?
मोजून घ्यायचं आहे.
मग मोजायचं कसं?
मग अंदाजे साडेतीन फूट देऊन मग एखादा सोड सोड जातो ते पोळ्यात. साडेतीन मध्ये बघते का बाबा?
जरा जास्त घ्या.
चार देऊ का सर? एवढं.
मग होईल चांगलं असू ते. सात किंमत भागत असेल बरं काय?
घेऊ दे, जा. कमी पडलं तर कापायला लागा. कापलं पाहिजे.
चल.
चला
नाही.
निघालोय आता. झालं आता काम वाडीतलं गावातलं आणि आम्ही आता निघालोय घराकड. आणि वातावरण एकदम शांत झालंय. दुपारनं पाऊस सांगितलाय. चाललोय आता घराकडे. तर आता आम्ही आलोय घरी आता आणि बाया गेल्या त्या रानात डाळिंबीच्या गवत काढायला. बाल्याने आले की सुरुवात केली खायला. भूक लागली काय बाल्या? बर, तर मी आता कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाले की मग मला पण जायचंय रानात. अडीच वाजले इकडं. कपडे धुवून झाले ती माझे आता इकडं. हळूहळू आबळ यायला लागले. ती धुवून झाली ती आणि निघाली माळावर खुरपायला आता मी. तीन वाजले ते आता. उशीर झाला वाडीवर नाही यायला जरा. चला जाऊया मग. आले माळावर आणि खुरपायला सुरुवात करायची. भरपूर सगळं आहे तरी पण घ्यायचं आहे खुरपून. चला दोघींच्या आम्ही येतोपर्यंत गहू दवाखान्यातनं अर्ध्या अर्ध्या पाती झाल्या त्या दोन. तर चला आपण राहिले आता. माझी पात भरपूर लांब आहे, तेवढे खुरपून घेते आता मी. आणि आभाळ तर भरपूर आलं आता, पण काय करायचं, खुरपल्याशिवाय भाग नाही. तर इथं पाच सहा चाकणं काढून झाले ती, साडेतीन वाजले ते. आणि इकडं भरपूर आभाळ आले हे बघा. आणि तिकडं तर खाली उतरलाय पाऊस. चला आपल्याला आता गटुडं बांधून जायचं आहे आता घरी. ते बघा तुम्हाला गरजलेला आवाज येतोय.
इथं गटूड बांधले मी आता आणि निघाले आता घराकडं, कारण का तिकडं तुम्हाला दिसतंय पाऊस उतरलाय, पाऊस यायला लागलाय हळूहळू आपल्याकडं पण येईन. त्याच्या आधीच आपण जाऊया. चला निघोस्तोपर्यंत मला पावसाने गाठलं आणि मी भिजली आता पावसात थोडीशी. तिथं थांबले जरा, घरापाशीच आहे पण पाठीमागं थांबले जरा, घरात जायला येई नाही कारण का लय भरपूर पाऊस आहे. तिथं पत्र्याच्या आड थांबली आता, कागद लावलाय तिथे थांबले. पाऊस पडलाय, पाणीच पाणी झालंय सगळ्या.
आता लय पण लागल.
मग काय बाबा, आणि बरोबर सांगितलं त्या टायमाला पाऊस आलाय चार वाजता बरोबर.
तीन वाजता
गुरं चार वाजता
किती वाजले ते आता बघ.
आता का आता चार वाजून गेले ते मामा.
पाऊस चालू झाला तीनला, साडेतीन.
भरपूर पाऊस आहे. थांबला आणि इकडं बाल्या आमचा गरम गरम काय खातोय, काय खातोय? मॅगी. गरमागरम मॅगी खायला चालू आहे. बर, एकटाच आहे घरी त्याच्यामुळं.
राजाला आणा गेला
हा नाही नाही राधा नाही यायची आता,
का?
रविवारी यायची का? आ
नाही.
नाही तर काय माहित आता पाऊस उघडल्यावर म्हणलं मग काय माहित कधी येते ते. कामाच्या बाया निघाल्या. हे नाही दुसरा अकोलगावचा होतो. सहा वाजून गेले ते, पाऊस अजून चालूच आहे. आणि इकडं गावात ना आले तर हे आताच भिजत आले तर. ना रे पप्पा, भिजत आले तर का नाही?
गार लागते मला, गार लागते का?
गार लागते, लय लागते काय?
लय गार लागते का रे? भिजल्यामुळे गार लागते का रे? भले भले नीट बस.
हा तर फ्रीज मध्ये
फ्रीज मध्ये ये, फ्रीज आहे इकडे फ्रीज.
तर गार वारं सुटलंय आणि पाऊस पण येतोय जोरात.